किती रेंज आहे का तुला? मावशीचा फोन आलता.
कोणच्या? द्वेजाच्या होय. मग
बोललो तर आम्ही बऱ्याच वेळ. पिचकरी आहेत.
शीतलताई साहेब रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी दादा नमस्कार.
कुठे गेले ते शेठ? हां, कुठे गेले?
झालं का चहा पाणी, पाऊस पाणी आहे का?
नाना बाबाची
शीतलताई साहेब कोणाच्या लग्नाला गेल्या होत्या? पुतणीच्या पुतणीच्या.
स्टेटस ठेवले का मम्मी?
ठीक आहे, ठीक आहे. तुम्हाला दोन चार दिवस
आमची मम्मी तर कुठं विजिट करते.
हो का? हो.
मी कुठं?
देवी खाली देवी खाली
झालं का चहा पाणी?
हं?
खाली
झालं लग्न झालं.
कुठं खाली?
जाणार देवी जाणार दादा
हां,
दादा
काय?
जेवायला
हां.
अरे म्हणून तो कुठे नेली त्यांनी.
काय गेली?
अंधारात गुपचूप लाईव्ह चालू केली. <laughs> लाईट आहे ना, हे काय लाईट आहे.
लाईट आहे म्हणा ना,
बसलो इथं पत्र्याच्या पडीत.
बांधल्यापासून आज बसलो म्हणा आम्ही.
हां, बांधलंय आपलं असं साधं साधं. कसं काय झालं लग्न? मस्त मस्त झालं. घर आहे, घर घर हे बघा घर बांधल्यापासून आत बसलोय.
पाणी घेऊन
कोण कोण जाणार आहे?
खालचं कुटुंब
कुठं?
दीदी कुटुंब.
कुठं?
मला म्हणले बोपाटा करू नका, म्हणलं नाही करीत.
कुठं जायचंय कुठं? कुठं?
म्हटलं.
कोणतं हॉटेल
सगळेच गेले वाटतं लग्नाला. हो दादा, सगळेच आलो आम्ही लग्नाला.
गंगाराम कुठं हॉटेल? अजून लय फोटो एडिट करायचे मला.
उद्या तर येणार आहेत माघारी वापस.
स्टेटसला ठेवू नका दोन चार दिवस.
बोला. नमस्कार सर्वांना. अंधारात घर दिसत नाही.
दोनशे फोटो झाले.
दिसतंय की उजेड आहे की ते इकडून आहे ना लाईट.
मला चार्जर नाही, चार्जर नाही राहिले फोटो एडिट करू करू.
हे बघा, ओके, हे आमचं
कुठं काय
खाली.
हे इकडलं, हे अंधारातलं जावंच
काय अरे धर गोळ्या हा. ऐ
हे असं उजेड. हे काय, हे पत्र्याची पडी होती.
धर ना डोक्यात त्याच्या गोळ्या गोळ्या खाय उठ.
हे बाहेर पत्र्याची पडी.
डोकं दुखत आहे म्हणलं.
डोकं दुखत असेल ना?
मग डोकं.
दुख
शिरूरमध्ये काय करतो?
हा, काय करतोय सांगा ना तुम्ही, काय करतो तुम्ही? लाईव्ह मी मुख.
जेवत होते. करतोय मी एडिट करतोय.
पप्पाला पाठी भरतो सर.
मग हे फोटो.
अंधारात मी घर तर नाही दिसत, पण पत्र्याच्या पन्हाळ्या मोजत बसू का?
पाणी आणून तुला पण पाणी आणून प्यायला.
<laughs> थांबा, तुम्हाला चांगलं दाखवते मी, दाखवते दाखवते. हे बघा, आम्ही ना इथं बसलो होतो पुढं. हे बघा, आता झोपलेत तिथं, तिथं बसले होते मी ह्याच्यावरती. सासूबाई काय करता? काय नाही. जावाई बाप्पू नमस्कार. हे बघा, हे पुढं अशी पत्र्याची पडी आहे. बल्ब इकडले छोटे छोटे आहेत ना, त्याच्यामुळं दिसायला हे होते. आणि हे घर काही नाही आहे घरात, सगळं मोकळं आहे, सगळं जिथलं तिथं भरून ठेवलेलं आहे.
सामान असं मोठाले काही वस्तू नाही आहेत, बाकीचं सगळं भरून ठेवलंय. हे बघा, दिसतंय का? शीतलताई साहेब रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आकाश दादा नमस्कार. आणि लाईट गेली का काय सासूबाई? आहे की लाईट? आकाश दादा रामकृष्ण हरी. लाईट नाही गेली, साधं साधंच आहे गावाकडलं. गावाकडे आलात काय? हो. नाही दिसत, नाही दिसत आत्ता पण. का बरं? मला तर याच्यात स्पष्ट दिसतंय चांगलं. दिसत नाही घर आता, काय खरं नाही. गावाला आले हो, गावाला बरोबर. कधी आल्या गावाला? काल आलो काल. दिसते आता खूप छान आहे. हां, साधं साधंच आहे. गेल्या वर्षी आपलं काम केलंय. घरात बघा काय असतं, झाप झाप. आमच्या इकडं घरात काय असतंय माहिती आहे का? झाप झाप. आणि दुसरं दाखवू का? किचन वाट्यावर काय ठेवलेलं आहे तुम्हाला दाखवते. भूस, याला घर म्हणतेत. दिसलं काय भूस?
फोन लावला होता माझ्या बहिणीला बोलायचं म्हणून.
हे बघा, ज्वारीचं भूस, शेळ्याचं
आम्हाला चालत तुला अजून तिसरा तरी चालू आहे आम्हाला.
जू
ते म्हणलं आजच्या दिवस आता नवीन तुमच्या घरी थांबा. अजून दोन दिवस.
डाल म्हणतात. हा, मी कालच आलतो तिकडं. कधी? हा का मी कालच आलो आम्ही पण गावाला. आणि डा झाप असतो काय, शेळ्या कोंडायचा, करड कोंडायचा, करड. हे बघा, त्याच्या खाली काय कोंडून ठेवलंय कोणास ठाऊक. आणि इकडं बाहेर असे, बाहेर असे. आव हा, मग असे जेवले ना. दारात मस्त पटांगण आहे इकडून तिकडून. बल्ब बारीक हे इथं दिसेना. कोणाशिला कोणाशिला आलतो हो का? अच्छा, मेसेज डिलीट करू नका.
कुठं चालला? सारखं फिरत बाबा, सारखं फिरता. याला शेळी म्हणतात.
नाही म्हणते मग काय काय म्हणते काय
<laughs>
शेळी म्हणते.
झाप पण म्हणतात आणि डाल पण म्हणतात. हा, आमच्या इकडे झाप म्हणतात. पाऊस आहे का सासूबाई? लय पाऊस झाला हो. हे का की वल्लच अजून पावसात भिजलो मग अशी. पाऊस झाला ना भरपूर. तुम्हाला आहे का पाऊस? काल पण होता, काल पण भिजत आलो. पाणी ना.
तुम्हाला पाऊस कुठं लागला?
हे बघा, राजे महाराजे घर बांधायच्या टायमाला कुठे गेले होते काय मग?
कुठं गेलो नाही काय वंचाला गेलो का काय?
शेळी म्हणत नाहीत, बकरी म्हणते. <laughs> हो आहे पाऊस. हो, इकडं पण तसाच आहे. हे बघा, बाहेरून असं दिसतंय. शेजारी शेजारीचे सगळे. हे जावाचं. तुम्ही इथं बल्ब नाही लावला का ग? आहे ना.
हाय ना बोलते.
हां, हे जावंच आहे बारक्या. एक तिकडे आहे. दाजी तर उताने पडले. <laughs> हा बघा की दमले ना लय दाजी, दमले लय दमले.
मग काय करावं आता? काय करावं मग?
जरा ताण पडला दाजीला लय. पावसात जाऊ नका, सर्दी होईल. नाही नाही, पावसात आता काल येताना काय झालं, अं, इथं मुंगसडपशी आल्यावर पाऊस लागला आम्हाला. आधी नाही, पण मुंगसडपशी आल्यावर. बिन पाणी बाटल्या कशा पडल्या?
बाटल्यावरून ठेवल्यात. बहिणी आणल्या तर गोळा करून आणि तशा ठेवल्यात वर.
शेळी काय आला
पाणी प्यायला रे.
बाई? काय वर येत नाही वाटतं आता.
काय माहित.
बुंदी खाऊन दमले आहे दाजी. हा, <laughs> मुंगसडमध्ये आला एवढा पाऊस, बापरे, लय आतमध्ये वळतकीच लागला.
हो, बा, तिकडे बघ.
आज पण ला आज नाही लागला, पण आज आम्ही लाईक डन ताई, खूप खूप धन्यवाद. तावरे दादा नमस्कार, स्वागत आहे. कशा आहात बोला? झालं का जेवण? लाईक डन, आले आले, लाईक करा.
गावाला का? हो दादा, गावाला आले. तावरे दादा बरोबर गावाला आले. चला म्हणलं दाखवा आपलं गरिबाचं घर, घ्यावा आपली. इकडं एक तर रेंज नसती मला, पण दिन पाणी.
कोण कोण
जेवण झालं का? किती वाजले आता? आठ वाजल्या. भगवानगड किती लांब आहे तुम्हाला? तावरे दादा फक्त एक दहा दहा ते आठ किलोमीटर भरेल.
आठ किलोमीटर
दहा ते आठ किलोमीटर फक्त. डोक्याची गोळी खाल्ली का?
हम्म.
जवळ आहे इथून जवळ. येळी जांभळी, येळी जांभळी, येळी जांभळी जरा पुढे आहे ना?
खरंडीच्या दहा पंधरा
हां, येळी जांभळी जरा येईन. येळी येईन आपल्याला दहा पंधरा किलोमीटर. जांभळी पुढे आहे ना?
चांगलं आहे आतमध्ये.
दहा पंधराच्या पुढं भरण. पुढे आहे ना ती भगवा याच्या खरवंडीच्या
मध्ये जवळ आहे.
मध्ये खरवंडी आहे. आम्ही इकडून, येळी जांभळी तिकडून. तिथं मित्र आहे हो का? अच्छा, इथून जवळ आहे, लय काय लांब नाही आहे. म्हणजे बोंदरवाडी कुठे आहे हो?
बरोबर.
बोंदरवाडी
येळी झाली पण
हा, येळीच्या अलीकडून तिथं म्हणते ते बरोबर आहे. येळीच्या अलीकडून बरोबर दादा. चप्पल बघत मी, एकच आहे, एक नाही.
पावसाने नुसती चिडचिड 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 चिडचिड. येळीच्या वरच्या बाजूला आहे. मलाच माहित नव्हती बोंदरवाडी.
आली पुन्हा.
यांना माहिती, मलाच नव्हती माहिती. बरोबर आहे, बरोबर बरोबर. आई ग बसलं. आम्हाला पाऊस काल पण होता आणि आज पण चांगला पाऊस झाला. इकडे चांगला झाला दोन दिवस पाऊस. काल पण होता, आज पण, पण लय असा पाण्यासारखा नाही पण झाला. परवा दसक्रियाला यायचं होतं पण वेळ नाही भेटला बोंदरवाडीला. हो का दादा?
बंदरवाडी किती आहे आपल्याला? आठ नऊ किलोमीटर.
कुठे आहे बोंदरवाडी? तिथं येळीपाशी?
येळीच्या अलीकडून येते. टोल नाका आहे का?
हां.
टोल बोंदरवाडीचाच टोल नाका आहे तो.
हा होय,
हां.
जवळ आहे इथून आम्हाला. गावाला असे काही निघल्यावर कार्यक्रम मग यावं लागतं. पिकासाठी थोडा बरं बरं आहे, पण लय असं म्हणावं असं नाही. म्हण.
येड्याला तर काय सकाळी केलता येडा आणि येता येता बी
दाट.
आम्ही वापरत आहे ट्रॅक्टरने बरोबर सुटत ना
आकाश म्हणतात पातळ पातळ चिलरपटीतली.
नाही एवढी ते जुळून परत.
ते तीन ते तासात दिसतच नव्हते.
पाटे पाटे कशी दिसते.
काल येतानी. हा.
आता मी सकाळ सकाळी जाताना बघितली, येताना बघितली. ते पाताळ जर असली ना तर फुट होती जास्त. बॅड मोठं.
जेवण झालं का तावरे दादा? दुसरं कोणी बोला. पाऊस आला म्हणून कसे कपडे टाकले तर वल्ले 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 कपडे वाळले, कपडे सगळे वाळाय घातले तर नाही ताई नाही का? अच्छा. आम्ही जेवून बसलो. जेवलोच नव्हतं सकाळपासून. आल्यावर मग स्वयंपाक केला आणि जेवलो.
आम्ही जवळजवळ वांग्याची भाजी खाल्ली काय.
बटाट वडा करतात, बटाटा वडा करतात. हा का? मग आज मज्जा आहे. पावसा पाण्याचा बटाटवडा छान. कशाची मजा? मला खाऊन कंटाळा आलाय सारखा बाहेर. हो का? <laughs> तुम्ही खाता हो बाहेर, माणसं खात्यात बाहेर, पण घरच्यांना कधी भेटायचं? त्यामुळे मग कधीतरी करता आवडीने ना माणूस.
काय माणसाला काय अंगी लागून देतात का तुम्ही खाल्ल्याला बाहेर?
जेवून झोपायची.
त्यामुळेच करतो. हो ना, कधी तर मग घरच्या लेडीला लेडीजला पण काहीतरी खा वाटतं का आणि इकतचा किती पण खान कसा पण खा. घरची जी चव येते ती नाही येत इकतची. अंगी नाही लागत दाजी, बरोबर आहे.
पण लेडीजला खावं लेडीजला खावं वाटतं तर.
पण विलाज नसतो गाडीमुळं. <laughs> हा, बरोबर आहे. लागत. गाडी असल्यामुळं तर मग आता रोज खाण्यात येतच, ते तर आहेच. मजबुरी का नाम महात्मा गांधी असं होतं. बोलो बोलो. काही वेळा दिवसभर घरी जे नाही जेवण होत, सारखं बाहेर. हा ना, आता दोन्ही टाईम जर एखाद्या वेळेस मला धावपळीत निघलं तर होतच असेल ना दोन्ही टाईम, बरोबर आहे. गाडी म्हणल्यावर स्वतःचं काहीतरी म्हणल्यावर ते पळावंच लागतं. आलं भाडं की चाललं. त्याला काय विलाज आहे. काल तर दिवसभर नाही जेवलो. डब्बा नाही जायचं दादा, काय होतं सकाळचा डब्बा नाही नेता येत का?
ते ते मागायला कुठे गेले.
अचानक भाडं आल्यावर नाही होत. हा, ते पण आहे. ठरवून थोडं जे ते सकाळचं माणूस स्वयंपाक थोडा जेवढ्या ह्याच्यात करते ना. कधी कधी पाठ जावं लागतं. पण बरं आहे, काहीतरी बिझनेस थोडं खाऊन का आहे ना पण. गवारीला तर काय बाजार भेटतो का चांगला?